राष्ट्रीय मागासवर्ग आयोग पूजा खेडकर प्रकरणामध्ये आता लक्ष घालणारे असे अपडेट समोर येते आहे. पूजा खेडकरांनी obc प्रवर्गाचा गैरवापर केला का याचा तपास केला जाणार आहे. जात प्रमाणपत्राची वैधता तपासली जाणार आहे. राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाकडे पूजा खेडकरांच्या तक्रारी आलेल्या आहेत. पूजा खेडकर प्रकरणानंतर देशभरामधनं आयोगाकडे आलेल्या तक्रारींची दखल घेतली जाणार आहे. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. दिल्लीतनं आपले प्रतिनिधी शिवाजी काळे सध्या आपल्यासोबत आहेत. शिवाजी, पूजा खेडकर प्रकरणानंतर आता राष्ट्रीय मागासवर्ग आयोग पूजा खेडकर या सगळ्या प्रकरणामध्ये लक्ष घालणार आहे. महत्त्वाचे अपडेट दिल्लीतनं येते.
पूजा खेडकरच्या निमित्ताने देशभरामध्ये ज्या पद्धतीने अशा प्रकारच्या तक्रारी राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाकडे आलेल्या आहे आणि हंसराज अहिर हे त्याचे अध्यक्ष आहेत आणि त्यांच्याकडे ह्या तक्रारी आल्यानंतर त्याच्यासाठी एक वेगळी विंडो खोलण्यात येणार आहे आणि या तक्रारीचा निपटारा करण्यात येणार आहे. यामध्ये जर दोषी आढळले तर या संदर्भात युपीएससीला म्हणजे केंद्रीय लोकसेवा आयोगाला या संदर्भात माहिती दिली जाणार आहे. कारण ज्या पद्धतीने पूजा खेडकर प्रकरणामध्ये आपल्याला पाहायला मिळते, जी व्यक्ती ऑडीमध्ये बसून कार्यालयात येते, तिने त्याच्यावरती अंबर दिवा लावला आहे आणि जिचं उत्पन्न आठ लाखापेक्षा अधिक आहे, हे एकंदरीत यामधून पाहायला मिळतं. वडिलांची संपत्ती जेव्हा ते Ahmednagar दक्षिण मधून वंचित बहुजन आघाडीच्या वतीने लढत होते त्यावेळेस त्यांची संपत्ती ही मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळाली होती.
हम्म
असं असतानाही तिने आठ लाखापेक्षा कमी संपत्ती दाखवून हे पद मिळवलेलं आहे. obc प्रवर्गातून त्या अधिकारी झाल्या होत्या. तर या सगळ्या पार्श्वभूमीवरती अशा पद्धतीने किती लोकांनी आपलं उत्पन्न तलाट्याच्या आधारे तलाट्याचा वापर करून कमी दाखवलं आणि अधिकारी पदापर्यंत पोहोचले, या सगळ्या पार्श्वभूमीवरती ही चौकशी होणं गरजेचं आहे. पूजा खेडकर हे त्यातलं फक्त पहिलं नाव समोर आलेलं आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये आता अनेक मोठे मासे गळायला लागण्याची शक्यता आहे आणि बड्या पदावरती बसलेले हे अधिकारी म्हणजे कुंपणाने शेत खाल्लेला आहे का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे.
हम्म
कारण ज्यांना कायद्याचं रक्षण करण्याची जबाबदारी दिली जाते आणि भारतीय प्रशासन व्यवस्थेचे जे सर्वोच्च पद आहे I S म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं, त्या पदावरती असणारे व्यक्तीच आता अशा पद्धतीने ह्या या सगळ्या पदाचा गैरवापर करताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
बरोबर आहे. त्यामुळे आता मागासवर्ग आयोग या सगळ्या प्रकरणामध्ये ऍक्टिव्ह झाल्यानंतर कुणाकुणावरती या प्रकरणामध्ये कारवाई होते हे सुद्धा आपल्याला बघावं लागेल. धन्यवाद शिवाजी या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.